कोल्हापूरचे माजी जिल्हाधिकारी, एक्क्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष लक्ष्मीकांत देशमुख यांनी लिहिलेल्या हिंदुत्व नव्हे भारतीय या चिंतन आणि चिकित्सा या ग्रंथाचे प्रकाशन व जाहीर परिसंवाद कार्यक्रम शनिवार दिनांक एकतीस मे रोजी कोल्हापूर येथील शाहू स्मारक येथे सायंकाळी पाच वाजता हा परिसंवाद आयोजित केला आहे, अशी माहिती कार्यक्रमाचे निमंत्रक विजय काळेबाग यांनी लॉर्ड बुद्धा टीव्ही चॅनलशी बोलताना दिली.
मी प्राध्यापक डॉक्टर विजय काळेबाग, कोल्हापूर. आज या ठिकाणी एका कार्यक्रमाविषयी जाहीर आपल्याला माहिती देत आहे. कोल्हापूर जिल्ह्याचे माजी जिल्हाधिकारी, सनदी अधिकारी आणि एक्क्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष सन्माननीय लक्ष्मीकांत देशमुख साहेब यांच्या हिंदुत्व नव्हे भारतीयत्व चिंतन आणि चिकित्सा या वैचारिक ग्रंथाचं प्रकाशन आणि परिसंवाद शनिवार दिनांक एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी कोल्हापुराच्या राजर्षी शाहू स्मारक भवन या ठिकाणी सायंकाळी पाच वाजता आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाला स्वतः लेखक माननीय लक्ष्मीकांत देशमुख उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर या कार्यक्रमाचे अध्यक्ष हे जवाहरलाल नेहरू विद्यापीठ दिल्ली येथील माजी प्राध्यापक, ज्येष्ठ विचारवंत आणि आंतरराष्ट्रीय ख्यातीचे असणारे साप्ताहिक इकॉनॉमिक अँड पॉलिटिकल वीकलीचे माजी संपादक सन्माननीय डॉक्टर गोपाळ गुरुसाहेब हे असणार आहेत. त्याचबरोबर या परिसंवादामध्ये प्रमुख वक्ते म्हणून शिवाजी विद्यापीठातील राज्यशास्त्र विभागाचे माजी विभाग प्रमुख, राजकीय विश्लेषक आणि इतिहास संशोधक प्राध्यापक डॉक्टर प्रकाश पवार सर उपस्थित राहणार आहेत. आणि कोल्हापूर शहर आणि कोल्हापूर जिल्ह्यातील तमाम बहुजनवादी, संविधानवादी, आंबेडकरवादी विचारवंतांनी आणि कार्यकर्त्यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं, कारण या पुस्तकाच्या माध्यमातून एक राष्ट्रीय विचार जागृती होणार आहे. संविधानिक राष्ट्रवाद धार्मिक राष्ट्रवादाला नाकारून आपल्याला कसा पुढे नेता येईल, सर्वसमावेशक विचारसरणी कशी पुढे नेता येईल आणि या देशातला असणारा जो काही धर्मांधतेचा नंगानाच चालू आहे, आर एस एसच्या माध्यमातून धार्मिक राष्ट्रवाद पुढे केला जात आहे, याला जर आपल्याला प्रतिकार करायचा असेल तर अशा विचारवंतांच्या वैचारिक मंथनामध्ये आपण सगळ्यांनी सहभागी व्हावं. यासाठी मी आपणा सर्वांना या कार्यक्रमाचा निमंत्रक म्हणून विनंती करतो.